दूर आम्ही केलं. जीवनात आलेला प्रसंग दूर झाला आणि एवढ्या आपुलकी काय आलं?
ओके बायके थांबा, गुण्यावरून खालते उतारते.
काय काय कशाला चढली होती?
बिहान चढलेले गुण्यावर बघले कसा खानान घातल्यान त्यांनी ता नांगरून टाकली आणि तो दणदणा होतो.
कारणीभूत तू आहेस, कारणीभूत तू आहेस,
मी काय केलं? मी नाही काय सांगलं नाही का माझ्या पाठून येऊ?
म्हणूनच सांगतोय ना, कारणीभूत तू आहेस.
थांबा थांबा, मी आधी उतारते.
चौका काय
असं काय असतात?
तुझ्या बोलण्यावरून जरा हसू येत.
मग तुम्ही येले येऊन बरं झालं. हा येले येऊन बरं झालं, नाही तर आता मी तुम्ही माझा जीव वाचवला.
काय
तुमका मी बांगडे देऊ पन्नासाचे, पन्नासाचे बांगडे.
हो, आम्हाला ओळखलं
काय ना असं काय सबन लक लगता?
आम्हाला, म्हणूनच सांगतोय.
आता माझा जीव वाचवले अरे मग पन्नासाची बांगडूला.
हो, म्हणूनच सांगितलंय, आम्हाला ओळखलं.
काय ते काय काढलंय ते भीतर ठेवा. माझी मान मारशा सर्व कशी. असं काय बघित राहू माझ्याकडे. ओके बाई,
विचार करतोय, बऱ्याच जणी भेटल्या पण तुझ्यासारखी कधी भेटली नव्हती म्हणून.
ओके बाय गे.
नाव काय?
माझा माझं नाव गंधा.
नाव काय आपलं? काय गंधा?
गंधा. होय, गंध इतक्याच ठेवल्यान बापाशी.
काय नाव आपलं? गंधा.
होय,
नाव गंधा, धंदा काय?
माशाचो माशाचो ही बघ गोंद भरतलंय पंचवीसाचो.
काय म्हणूनच म्हणालोय आम्ही राजे आहोत.
ओके बाई, राजे तुम्ही,
याचा अर्थ आम्ही क्षत्रिय आहोत नाही असं नाही, पण आम्हाला न्यावं लागत नाही, आमच्यापर्यंत येतं.
मी येते घेऊन ना.
केव्हा तरी यावेळ मिळाली तर, पण आणताना राहिलेले घेऊन येऊ नका.
अरे काय खास नाही ना तसं. ओ पण तुम्ही राजा असाल, चुकला तर काय क्षमा करा माका.
हम्म
हा माझा जीव वाचेला.
काय
थांबा थांबा.
काय
ओके बाई, राजा असत आता राजांबरोबर व्यवस्थित बोलायला हवं, नाही तर ते करवत ना. राजानो पाया पडते, पाया पडते.
काय काय पुरे पुरे आता.
ओके बाई, परत पडते.
अ पुरे खूप हो, जास्त नमस्कार कशाला करतो?
नको नको, आता उठते
आम्ही कुठे सांगितलंय बसा म्हणून?
ना. तुम्ही सांगला पुरे कितक्या पाया पडते, धूळ लागी केली सगळी.
आशीर्वाद आहे.
अहो पण ना तुमचं नाव का?
काय नाव माझं सौदागर, काशीचा राज करताय मी.
ओके बाई, बघ ओके बाई, काय माका माफ करा, काय होत नाही तो.
काय आहे तेवढी क्षमता आमच्यात आहे.
पण हो तुम्ही माझ्या आरोड ऐकणी लावून बरं केलंय. हा
पुन्हा अशा आरड मारत राहू नका.
नाही हो तसा तो करीत होतो तसो.
म्हणूनच सांगितलं ना दोषी तुम्ही एकट्या अशा जर तुम्ही फिरू लागलात, कसे ते असतात ते मागे टपलेले असतात, म्हणून एकट्या फिरू नका आता.
हो तो माझो जाया
आणि फिरायचं झालं तर कुणीतरी आहे याचा विचार करा आणि नंतर फिरा.
हो तसं नाही, पण तो इतकं कसं टकायो महिनाभर बैलाक सोडत नाही कसो जायाचो सुटान पडतो तसो तो अंगाक धावाक लागलो.
म्हणूनच आता अनुभव आला.
पण आता मी या भियाचंही नाही.
हो, पण आता घाबरत नाही ते मान्य आहे, पण याच्या पुढचं सांगतोय.
याच्या पुढचं मी भियानच नाही तर माझ्या पुढे येणे मोठे राजा.
काय काय पण ते आम्ही आता आलो, आता जायचंय आम्हाला, आता जायचं.
आता म्हणजे ते मासे जाऊन दे कुसान,
काय
मासे जाऊन दे कुसान.
पोट कसं भरणार?
कोण आता बरोबर मी भरते मासे घालते नाहीत गो धरून हुंतले मेल्ले कशे गावले हुंतले.
काय
हो असे का या हाडे या या वाट बसा या या आयनाच्या झाडामुळा
काय कुठे? हो तुम्ही बसा.
तुम्ही या असे काय करता?
मारेन धरून.
ओगे बाई मारू नको माका, एका मुंडक्यात ठण करशा.
काय बसा, काय बसा, मर्यादा आम्हाला कळतंय.
बाई माणसा कोण मारतो? आता मी सांगते ना बसायला.
बोलायला सांगतो. काय सांगायचंय?
आता तुम्ही राजाचा तुमच्या बरोबर व्यवस्थित बोलायला नको.
काय जमेल ते बोल.
मी तुम्हाला गमते ना
मग मी उगाच बोलतोय.
पुन्हा सांगते या हडे बस या आयना मुळा आयना मुळा सावली हवो.
कुठे कशाला पण
माका तुमका काहीतरी सांगूच हा सांगूच हा
काय सांगायचंय ते सांग, पण काहीतरी असेल तर नको सांगू.
काहीतरी ना असं जो तुमच्या आणि माझ्यातला, तुमच्या आणि माझ्यातला
काहीतरी ऐकण्याची सवय नाही. काय आज प्रथम भेटलीस, याच्यापूर्वी मला कधीही पाहिलं नाहीस. आणि काय म्हणाले?
पहिलीच भेट महत्वाची असता.
काय म्हणून?
मग ते सगळे यावर बाजगोळ.
काय पण सांगायचंय.
राग येऊचो नाही मा.
राग येण्यासारखं असेल सांगू नका. सहसा राग येत नाही आणि आला तर तो लवकर जात नाही. तरी पण
आणि राग धरू नको, माझ्या अंगावर माशाची घाण येतली या.
मग दूर राहून सांगा ना काय सांगायचंय ते.
नाही हो, सकाळीच मी न्हाली.
आणि आता दिसते
म्हणजे काय तुम्ही माका हौस येता.
काय हसण्यासारखं बोलता आहात तुम्ही.
हो मी बरं गमत बघा तरी.
काय काय एक लक्षात ठेव, आपण कसं दिसतो हे कुणाला विचारायचं नसतं. समजा बरं नसलं तरी मग बरं आहे म्हणून सांगतात.
हो पण
त्याच्यात समाधान मिळून काय फायदा आहे? पण तुम्ही चांगले आहात, तुम्ही चांगल्या दिसता आहात, तुम्ही चांगल्या बोलता आहात, तुमचा चांगला व्यवसाय पुढे चालू करा.
आवय गे.
आम्हाला
ओके बाई कडे जातात नाही सोडूच.
जायचंय. कश काय
माका काहीतरी सांगूच हा.
काय
ह्या काय हुला होतं इथं तुमका पहिलंच बघलंय ना तेव्हाच मी ठरवलं माका माझो मारू माका भय करता हो तुमचो.
काय हा काय ठरविलात? काय पण काय विचारायचं ते विचारा ना.
तुम्ही
काय मी
तुम्ही माझे जाशात हो.
काय काय
हो देव हो हो घरातले हो. अगे बाई बाई तो गो हा तरी असतो लो.
तो
ते हो जातात ते घरातले.
काय
तो तो हुंत घरातलो घरातलो
काय म्हणजे आम्हाला नाही कळले हो.
माझे माझं घो जाशीत रे.
काय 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 म्हणाले?
माझं घो.
काय म्हणाले?
अगे बाय गे, आवय गे, अगे बाय गे, माका मारता की काय? मी तुझी पायल आणि ती माझं घो
हो, लग्न झालंय माझं.
जाय ना. असे किती जातात सगळे.
काय
अरे माका ती आवडलंय.
नक्की?
होय, तुका पहिलं तुमका बघलंय ना तेव्हाच मनात ठरवलंय.
काय
बरं आहे तुमचं जावय.
काय काय ठरवलं?
ओगे बाय गे, माझो घोच अशात.
तू काही म्हणालीस? तुला माझ्याशी लग्न करायचंय?
होय, लगीन माका तुमच्या बरोबर करूचा.
माझं लग्न झालं म्हटल्यावरही तू काही म्हणालीस लग्न करू शकतोय?
तर तुमका समाधान कसा लगीन झालं म्हणून काय झाला? एक एका बाजू, दुसऱ्या दुसऱ्या बाजू.
राजा सौदागर, ज्या माझ्या धर्मपत्नीच्या मुखातून अनेक वेळा शब्द ऐकले
होय उन्हावया.
की तुम्ही दुसरं लग्न करा, कारण माझाही नकार होता, पण योगायोग म्हटला जातो. नशिबात असेल तर त्या गोष्टी होतात. मग हा तर योगायोग नाही आहे ना, कारण माझी धर्मपत्नी स्वतः म्हणत होती बस. अर्थात विधात्याचं विधान जर असेल आणि तिची जर इच्छा आहे तर नकार का म्हणून द्यावा?
आ राग येऊक नाही मा माय माका तुम्ही आवडले म्हणून मी मागणी घातलं. तुमच्यासारखं जो घो माका गावलो ना तर माका खळेच जावक नको.
तर
आणि ओसलो तुझ्यासारखो घो कोणाक नको जातो.
हो,
काय नाही, माका तुमची बायल जावची या.
काय म्हणाला? इच्छा आहे.
ती ओ म्हणता ती ओ.
हम्म, नक्की हे मनानं ठरविलात तुम्ही?
होय, मग मी तुमका हुनतले लगीन झालं काय ओ तुमका जेव घालवो
ते नंतर, पण आता सांग, मनानं नक्की ठरवलंस?
म्हणून काय माझो जीव गेलो तरी तुमची साथ मी सोडूचही नाही.
हे नक्की आहे?
होय, खरं सांगते मी आणि हुनानच सांगते तुमका.
माझं लग्न झालेलं आहे हे सांगू नाही. जर होकार तुझा असेल तर वागताना चांगल्या प्रकारे वागायचं, हे मान्य आहे?
मी कसं तुम्ही सांगताय तसं वागतले, पण माका तुमची बायल करा.
नक्की?
होय, आणि हुनानच सांगतोय.
काय
ती माझं घो आणि मी तिची बाय.
नक्की?
घोबारे माझो घो ए ए ए हर्ष भरे.
काय पुढचं सांग. काय
समजला तुमका?
कळलं?
घोबारे हर्ष भरे अगे बायगे लाजले फुलांची माळा घालीन माळा गळ्यात तुझ्या, फुलांची माळा
आणि जडात मंत्रात अत्यंत योगायोग.
घालीन माळा
अगं खरंच
भोवरे
तुझ्या मधुर स्वरानं
हर्ष भरे
हो आम्हालाही आनंद झालाय. अगं या मधुर स्वरानं
भोवरे
अगं त्या विधात्याच्या विधीने जर असतील
हर्ष भरे
तर तो पदार्थ नाही होऊ शकत.
फुलांची माळा घालीन माळा गळ्यात, फुलांची माळा घालीन माळा गळ्यात, फुलांची माळा घालीन माळा गळ्यात.
काय
आनंदे मी मोदे,
म्हणजे एवढा आनंद झालाय, आम्ही आनंदित झालो.
आनंदे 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 मी मोदे, होईन घोवारे मुखी मिया बाई, होईन घोवारे, होईन घोवारे, होईन घोवारे मुखी मिया बाई, फुलांची माळा माळा
एवढा आनंद वाटू लागलाय की मनसोक्त मात्र आहे.
माळा घालीन माळा गळ्यात तुझ्या, फुलांची माळा.
काय चालला का
हे
मासे खेळा गे
तरी तुका हुंतर मासे खपले
सर्व हा काळपळ सगळा सुमट होई गे.
आता काय
ओके बाई,
सगळ्या गिरायक एकाठीच बघलायसा दिसता.
यो कधी इलो बाप यो बापाशी काय नाही मासे खपय होत.
काय करी होत? मासे खपय होत.
होय काय
गिरायक बरा बघलं, गिरायक बरा बघलं.
नाट्यसिको लक्ष गावडे आणि सारा गावडे हे बा ह्यांच्यानी दिल्यानी बांगड्यात पैसे सकाळी येते घेऊन.
सुज्ञ नाट्यरसिक प्रेक्षक हो, बाळा सावंत यांच्याकडून हे पारितोषिक आलंय. तुम्हा तमाम प्रेक्षकांच्या आशीर्वाद याचा आनंद स्वीकार.
गणेश केसरकर बा ह्यांच्यानी सुमटाक पैसे दिले आणि उद्या येते सकाळी सुमटा घेऊन.
हो काय करी होत?
बापाशी
फोडणारी.
अरे ऐकाच्या शिवाय तनतना नको.
हम्म.
त्यांच्या डोळ्यात किसपाट गेला का काढू होत.
आणखी जगात कोणच नाही या होत.
अरे ऐक तरी.
मी काय मेल माका किती सांगा
अरे तिया येतो डोळो यो तो सुधार मरे.
उन्हान गाडी होत
अरे ऐक तरी. अरे माशे खोको गेलोय
येता मला किसपाट गावला
किसपट गावाक नाही तिया तो असो दाडो मारले मरे किसपट निसाटला.
ह्या गोष्टी माका शिकवू नको. खडे काय किसपाट कोणाच जाग्यावर
अरे आय अरे आय त्यांच्या पुढे मोठा बोला नको.
किती
अरे ते कोण असत माहिती आहे तुका?
असंच कोण ढवळे कपडे घातले ना सगळे राजे असतात ना सगळे जाऊ का कोण फोन लागेल
अरे राजा असत ते. अरे आय अरे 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 तुका झाला काय?
वाय वगैरे माझा पोर म्हणजे काय वाटेर पडलेला हा काय
अगे बाय गे तुका समजलं नाही कसं रे?
काय हत्यार केदा हे का महत्व नाही, वापराचा कसा महत्व. माका तुम्ही एक सांगा बाय वगैरे
ओ तसं नाही मास्क हातायतोय.
हे ते खाना खुला मी ऐक बरेच करून झालो जरूर उभ्या जास्त मला नको.
माझो बापूस तो जोईच्या थोय आणि बेबला थोय.
या सगळ्या एका सांगा गोई गरज हा बापूस तो ना बाप मागतो माझ्या गाव
आ तसा ना हातीत लवण ना तुझ्या.
या वगैरे अजिबात
मी वगैरे होते.
मामा नमस्कार.
मामा ओगे बाय मामा खडे सासरो जातो लो.
मामा
माका बरेच तऱ्हेने मामा करून तो बघले तसो मी या मामा जाणार न्हू.
पण तुम्ही खरंच मामा आहात. मी सांगतोय ना, मी सांगतोय, कारण आता कळलं.
काय सांगता का
मी तुम्हाला प्रथमच पाहिलं. ही तुमची कन्या.
कन्या घालून कोंबड्या लावता माका सांगा
अहो ही कन्या म्हणजे तुमची मुलगी, बरोबर?
म्हणजे संशय तुमका ह्याच्यात
हो बाय बा. ए अरे तो ह्या सांगता मुलगी.
सगळ्या सांगू काय आता बरोबर केसावर बोला नको अजिबात.
अरे चड्डू चड्डू झाला
बरोबर. आता मी तुम्हाला मामा का म्हटलं?
कित्याक
ती तुमची कन्या इथं होती.
होय
आता तिचं आणि माझं पर्यायी प्रेम म्हणजे समजा लग्न झालं,
हम्म काय
अगे बाय की
बरेच पुढे
समजा लग्न झालं तर त्यांचे बाप तुम्ही, मग पर्यायी माझे मामाच होणार.
हो तुमका काय वाटतं इतकं सहजासहजी मामा नानारो मी असं
ए आमचा झाला सगळा.
या वगैरे तुका माहित नाही हे गोळे ढवळे दिसतात ना केव्हा काय करती सांग ना मोठ्या घराचे पोकळ असे सगळं
तू जरा थंड घे.
युवराज, युवराज खरं ते सांगतोय, कारण मी राजाच आहे, काशीचाच राजा आहे मी.
सगळा खरा तुम्ही सगळा खरा एकुलता एक माझा पोर असा होय मा
बरोबर, दोष माझा नाही, याचं कारण सांगतोय.
का हो
ही तुमची कन्या, हिच्यावर अतिप्रसंग म्हणजे कोणीतरी संकट आणलं, संकट आलं होतं.
कोणी काय सांग
अरे खडे जातो काय बांधली जाते की का कुणा तुका सांगते ऐकल्याशिवाय तंतना नको.
नको संकटी लावून
अरे मासे ऐकून गेल्या आणि कोणीतरी माका धरला.
काय सांगतोय? तुका धरलं गप रवलं.
उन्हानच सांगते माका धर.
अगो कोयतो होता तो केलाय काय?
कोय तो निसटलो मरे आणि हातीक धरले आणि माका सांगाक लागलो माझं ना लगीन कर.
कोणतो?
कोणतो
अगो कोण माझा सगळा अवतार ते घालायचं.
माका त्याचं नाव येणार ना. आता नाव विचारित नव्हतं नको सांगा सांगता आणि ह्यो धरलो काय तो अमरू सांडो.
पुढे काय झाला
पुढे मगे मी आरड मारले मरे धावा धावा करू आणि तेव्हा मगे हे इले नाही गो.
त्या बाईल माणसांका सांगा नको. अडे आरडाचा तितक्या तुमका बरा जमता. बाईल माणसांका समजलं तेव्हा काय माहिता
हम्म.
आता तुम्ही ह्या सगळा काय केला तुला सांगता होय मा प्रेम झाला सगळा झाला पण चढवा तो बापूस मी आहे माका कोणी विचारूकच ना.
बरोबर. हम्म. हम्म. आता आलात ना तुम्ही.
आता आता माका तुम्ही सांगताला
हो हात दिलाय काय झाला?
हाय हात दिलाय काय सहजा सहज हात देऊ काय मी काय ह्या केल्या मग कोण
अरे हडे हडे बरे हडेकडे बघते का असं बघून दिलंय तर माक.
अगो त्याच्या पाटकडे कोण पुढे कोण सगळी चौकशी करू
अरे पण टाकी ते विचारते राजा असत ते कोणाच्या मागे.
असंच राजा
पण आमच्यातले दिले तर माका माशा कुची लागले माका त्यांच्या बरं गावला सोडता.
तुला घबराव बऱ्या गावाला सगळ्यात बऱ्या गावाला ढवळा आता सोना दिसता ना.
हो माती माका माझं त्याच्या लगीन कर माझ्या नाही तर वन येत
वन येस नाही तर या माझ्या राहिले वन सगळा खरा पाटकडे पुढे कोण
माझं बरंच राज्य आहे, अनेक माझी जनता आहे, पण वैयक्तिक जीवनात माझी धर्मपत्नी आहे, माझी पत्नी.
काय सांगता काय लगीन झाला मग तुम्ही सत्यानाशिक पोरा.
बापाशी
त्याचा लगीन झाला काय नाही तो काय करता उद्या सकाळी जेव घालतो लोकांना ह्या बघूच्या आधी डोळ्यात डोळा आणि गळ्यात डोळ मोकळे मग रडता मग रडता.
बापाशी आता ते काय सांगतोय? तुझी नाही तीन लग्न जाव.
बघ माझी झाली हिमती झाली तिघांका मी पोचलं उद्या सकाळी पोचतो काय आता काय
हो देवा पुढे लाव नाही ह्याने कनी अगरबत्ती सगळे गेले वरती ह्यो रोलो खालती.
काय म्हणजे माकावरती झालं तसं जाऊचंय ना. पहिला लगीन झाला असताना दुसरा लगीन तुम्ही करता
बरोबर.
माका तो होयो
काय? अशीच सगळी जण सांगतात आणि मग रडतो या समाज
मी रडूच ना.
नाही तर रडत आहे ना सगळे पहिला असाच दिसता. बरोबर.
नाही वेळ येणार ती.
आता समजा तुम्ही राजा असला मी चेडू दिलंय समजा तर माझ्या चेडवाचा पुढे का तुम्ही त्याका हॉरान दाशी उन्हान ठेशात आणि त्याका काय
हम्म. मुळीच नाही. माझी धर्मपत्नी म्हणूनच नेणार.
काय सांगतात का?
आणि याचं कारणही ऐका.
हा
जी माझी धर्मपत्नी आहे त्या माझ्या पत्नीचीच इच्छामुळे होती की मी दुसरं लग्न करावं.
तिनाच चांगले बाहेर माणसात सत्यानाशी घालतात.
विचारात नव्हतो, पण हे मनात विचारही नव्हते आणि नेमकी योगायोगानं ही भेट व्हावी. हिनं इच्छा व्यक्त केली तरी पण एक पुरुष असलो म्हणून तिच्या प्रेमाचा स्वीकार केला नाही. ही सूचना मी अगोदर तिलाही केली,
होय बापाशी, ह्या खरं असा, तसे ते नाही होत, बरे असत ते.
अगोदर सूचनाही केली. कारण जिच्याशी माझं लग्न झालंय तिच्या सहवासात बराच कालावधी गेला, त्यामुळं पूर्ण तिचा विश्वास आहे, क्षणाची ओळख आहे. त्याच्यानंतर हिनं राजशिष्टाचाराप्रमाणे राहायचंय, एकमेकीला समजून घ्यायचंय.
बरोबर बरोबर.
माझा विश्वास तिच्यावर नक्कीच आहे.
नाही ह्या सगळा खरा.
मग
मी लगीन आता करून घेईन, पण माझी एक अट असते.
मग काय अट?
हो हो
काय अट आहे?
आता काय नको लागला मी आता वस्त्रा घालायची.
बापरे, काही यावं आलं का नाही लगीन करून दितलं.
अट काय? बरोबर.
माझ्या चेडवाक हात लाव गावाचो
ओके बाय गे, अरे खुळवले काय रे दिया?
कळालं
हो घ्या, ते काय आहे ते घ्या, तुमच्या घरी चला,
हा
मी नाही जाऊचो, नको, त्याच्यात लावले मी राहतो.
घरी चला.
हो हात लाव गाव
तुम्ही राहून उपयोग काय आहे?
उपयोग काय म्हणजे
ही तुमची अट जगात कोणच मान्य करणार नाही, जगात कुठलाच पुरुष मान्य करू शकत नाही.
काय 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 किती करतो ना कित्याक करतो ना. ह्या बघा माझी चेडवा, माझ्या चेडवा कोणी हात लायता भावतो.
मग ती माझी धर्मपत्नी होणार.
हो
तिला जर मी हात लावू नये तर ती हवीच कशाला?
हा
घेऊन चला तिला.
नाही ह्या सगळा खरा. तुमका हात लाव गावात नाही पण माका आजो जावचा हाता काय ता
म्हणूनच सांगतोय ना, जर तिला मी हात लावला नाही तर तुम्ही कसे होणार?
आणि म्हणाला तुम्ही आणि हात ओ ओ हात म्हणजे कसो मारुता न्हय ना सांगतो.
ओके बाय, आता मारलंय तो.
हा,
अगो असा मारुता न्हय त्यांनी होणार त्यांका सांगतो.
म्हणून मारण्यासारखं असं कृत्य होऊ नये.
हो असा का असा काय करतो ना हरकत नाही.
घाबरू नका. याला कारण आहे, नक्कीच तिला समजूतीच्या शब्दानं सांगू. शिष्टाचार काय नक्कीच अनुभवानं माणूस सुधरत असतोय. ती वेळ कधी येणार नाहीये.
नाही ती तुमच्या योजना पण घेता तो येतो बाका होतो बुवा केव्हा काय पचाक त्याला सांगा होता ना बरे बरे का भूतपाट आहे का
घाबरू नका तुम्ही, माहित आहे. आणि म्हणून नक्की तिच्यात बदल घडवून देण्याचं कार्य मी करेन.
हो काय करू नको.
तुमचा आशीर्वाद घ्या.
देवा तुमचा बरा करू दे. देवा.
चला.